गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आज थोडंसं गडबड आहे. आज तुम्हाला मागे मी दाखवलं होतं बघा, आमच्या शौचालयाचं काम चालू होतं, तर त्याचं आज उद्घाटन आहे. आज तर थोडा वेळ तिथे आज जरा नाश्ता करतो आणि तिथे जातो. येतील आता आमदार येतील. <laughs> चला नाश्त्याला बघा, चपाती आहे, कोबीची भाजी आहे, ते पटापट नाश्ता करू. बस पूर्ण नवीन नूतनीकरण केलं, नूतनीकरण नाही पूर्ण रेन हे खालपासून वरपर्यंत. वा, छान असे दरवाजे वगैरे पूर्ण नवीन. बरं वाटतं लोकप्रतिनिधी आपल्या जेव्हा कामाला जेव्हा हे करतात ना, म्हणजे प्रतिसाद देतात, तेव्हा खूप छान वाटतं. आज या का वास्तूचा लोकार्पण सोहळा आहे. आमच्या डोंगर भागात हीच एक मोठी समस्या असते. तुम्ही म्हणत असाल अरे हा काय दाखवत आहेस चॅनलमध्ये, हे दाखवलं पाहिजे, त्या गोष्टी सत्य सत्य आहेत ते दाखवलंच पाहिजे. हे बघा अक्षरशः कडी लागून वगैरे मस्त, आपला सुरेख अशा लाईटी वगैरे बघतोय रे कसं छान छान व्हिडिओमध्ये दाखवलं पाहिजे ना. अशी उत्तम प्रकारची भांडी वगैरे असं सगळं छान मस्त काम केलेलं आहे.
इथे हे लावायचं आपल्याला, जेंट्स लेडीज जेंट्स.
हो हो.
आज 6 जानेवारी, खरंच असं वाटतं प्रजासत्ताक दिनच झालेला आहे.
हा कुठला कायदा आहे हो? हसायलाच येतं मला, का काय माहीत एवढे सिरियसली. थांबा. मंद सारखं बसलं. हा.
बोल बोल बोल.
चालू असेल नंतर एक बोलू.
हसून बोलू का असं सिरियसली बोलू?
सिरियसलीच बोलायचं ना.
हा कुठला कायदा आहे हो? नेहमी बायकोनेच नवऱ्याला जेवण बनवून वाढायला पाहिजे.
अगं बाई, हा माझा कायदा नाही, देशाचाच कायदा आहे.
कोणता?
की कैद्याला जेवण हे नेहमी सरकारच वाढतं.
काय? हा कुठला कायदा आहे हो? नेहमी बायकोनेच जेवण वाढून, थांबा परत कर करा.
जेवण वाढून.
हा कुठला कायदा आहे हो? नेहमी बायकोनेच जेवण बनवलं पाहिजे ना नवऱ्याला वाढलं पाहिजे.
अगं बाई, हा माझा कायदा नाही आहे.
मग?
हा देशाचाच कायदा आहे.
काय?
की कैद्याला नेहमी जेवण हे सरकारच वाढतं.
हो का?
हो ना, आता काय करणार, सत्य परिस्थिती आहे. मी ज्योतिष तर नाही आहे मंडळी, पण आता नक्की एक गोष्ट मात्र नक्की सांगू शकतो. तुमच्या हाताची चार बोटं आता सध्या तुमच्या मोबाईलच्या मागे असतील. बघा, नाही बघा, बघा ना, अहो खरंच बघा, आहेत ना मोबाईलच्या मागे आहेत ना चार बोटं. सकाळी मंडळी छान प्रकारे उद्घाटन पार पडलं, बरं वाटलं. कार्यक्रम पण छान झाला, थोडक्यात झाला, मस्त झाला. आणि आता आपले त्याचा लोकार्पण सोहळा पण झाला. म्हणजे लोकार्पण म्हणजे हस्तांतरित केलं त्यांनी ते आम्हाला. आता म्हणजे वापरायला सुरुवात झाली थोडक्यात. आता मस्त आता वापरतील बाथरूम. चला मंडळी, रात्रीचा 1 वाजला आहे. थोडी आमची मीटिंग होती, मीटिंग काही झाली नाही, पण चला हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. डोळ्यात झोप आली आहे, बोलायची पण इच्छा होत नाही आहे, पण व्हिडिओ एंड करायचा म्हणून आता बोलतो आहे. तर चला मंडळी, उद्या सकाळी भेटू. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.